दौरा रद्द करण्याची भाषा करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणामधून चांगलेच खडेबोल सुनावले.
मोहोळमध्ये झालेल्या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांना नाव न घेता चांगलं सुनावलं. मध्ये तर कोण पठ्ठ्या म्हणाला आत्ताचा दौरा मी रद्द केला, अरे तू कसा रद्द केला असं म्हणत अजित पवार यांनी पक्षाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचं नाव न घेता त्यांना चांगलं सुनावलं. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा सोलापूर जिल्ह्यात होती. मोहोळ इथं माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अजित पवारांनी उमेश पाटील यांचा नामोल्लेख न करता समाचार घेतला.
पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे तिथंही सांगणार आहे. त्या संदर्भात जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. कोण कोण काय काय सांगताय ज्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला. कुणाच्याही मध्ये तर कोण पट्ट्या म्हणला आत्ताचा दौरा मी रद्द केला, अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर, अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा आहे. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रमाला, आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम 27 तारखेला पुण्याला होता, SP कॉलेजला सभा आहे, ती आता 26ला झाली. पंतप्रधानांचा 26ला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का? त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट, तुम्ही अजिबात, तुम्ही तुमचं काम मालक, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्याच्यामध्ये.
अजित पवार म्हणाले की पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त महायुतीचे आमदार निवडून आले पाहिजेत. माढ्याला जाणार आहे तिथेही सांगणार आहे. त्या संदर्भात जातीपातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका असं ते म्हणाले. कोण कोण काय काय सांगतंय त्याचा उल्लेख झाला. यामध्ये कोणी पठ्ठ्या म्हणाला की आत्ताचा दौरा मी रद्द केला, अरे तू कसा रद्द केला? अजित पवारांनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा आहे असं म्हणत अजित पवारांनी उमेश पाटलांचे कान टोचले अशी चर्चा ऐकायला मिळाली.